सर, खरं तर मला आदरणीय लाल बहादूर शास्त्री यांच्या त्या शब्दाची आठवण झाली, जय जवान जय किसान. खरं तर आपण जेवताना शेतकऱ्याचे आभार आणि झोपताना सैनिकाचे आभार मानायला कधी विसरलं नाही पाहिजे, कारण आज ते सीमेवर आणि तो शेतात राबतोय म्हणून आज आम्ही छान सुंदर जीवन जगतोय. So thank you so much sir. पुढचं निवेदन आहे आदरणीय सीमा विश्वास मॅम यांना मी करेन, त्यांनी आपली कविता रंगमंचावर येऊन सादर करावी.
नमस्कार. नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे, गझल आहे, मी सारुनी मागे. मी सारुनी मागे दिवस नित्याचा सूर्य वेगळा घडवत आहे. मी सारुनी मागे दिवस नित्याचा सूर्य वेगळा घडवत आहे. मी देऊनी फाटा जुन्या वाटेला रस्ता नवा जोखत आहे.
वा वा.
आणि शेर, एक सुरी ते जीवन गाणे मी गाईले आजवर जरी आनंदे. एक सुरी ते जीवन गाणे मी गाईले आजवर जरी आनंदे. मी सोडून या तो सूर सवयीचा राग नवा आळवत आहे. मी सारुनी मागे दिवस नित्याचा सूर्य वेगळा घडवत आहे. मी देऊनी फाटा जुन्या वाटेला रस्ता नवा जोखत आहे.
वा वा.
ऐकले आजवर त्या साऱ्यांचे मी विना तक्रार आनंदाने. ऐकले आजवर त्या साऱ्यांचे मी विना तक्रार आनंदाने. मी होऊनी श्रोता आज माझा आवाज आतला ऐकत आहे. मी सारुनी मागे दिवस नित्याचा सूर्य वेगळा घडवत आहे.
वा वा.
मी घातला वेळ खर्ची माझा त्या प्रत्येकासाठी हवा तसा. मी घातला वेळ खर्ची माझा त्या प्रत्येकासाठी हवा तसा. मी वेळात वेळ काढून आता माझा मलाच सारत आहे. मी सारुनी मागे दिवस नित्याचा सूर्य वेगळा घडवत आहे. मी देऊनी फाटा जुन्या वाटेला रस्ता नवा जोखत आहे. ओझे असे कधी ना वाटले मला त्या जगण्याचे तरी. ओझे असे कधी ना वाटले मला जरी रोजच्या त्या जगण्याचे. आज पिसाहुनी हलके हलके माझे मलाच का वाटत आहे. मी सारुनी मागे दिवस नित्याचा सूर्य वेगळा घडवत आहे. आणि शेवटचा शेर, आज मावताना हे सारे मी जुनेही जरा पडताळत आहे. आज मावताना हे सारे मी जुनेही जरा पडताळत आहे. नव्या जुन्याच्या संभ्रमात या माझी मलाच सावरत आहे. नव्या जुन्याच्या संभ्रमात या मी माझी मलाच सावरत आहे. मी सारुनी मागे दिवस नित्याचा सूर्य वेगळा घडवत आहे. मी देऊनी फाटा जुन्या वाटेला रस्ता नवा जोखत आहे. मी देऊनी फाटा जुन्या वाटेला रस्ता नवा जोखत आहे. धन्यवाद.
वा वा.
खूपच सुंदर.